बघा, हा पेढा आपण अर्धी वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ यापासून तयार केलेला आहे. यामध्ये मी खवा वापरला नाही, दूध वापरले नाही आणि कोणतेच ड्रायफ्रूटसुद्धा वापरलेले नाहीत. अतिशय साध्या पद्धतीने हा पेढा मी बनवला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हा पेढा बनवण्यासाठी इथे 2 टेबलस्पून तुपाचा वापर केलेला आहे. हे तूप छान असं मेल्ट करून घ्यायचं आणि नंतर यामध्ये अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकायचं आहे. जर तुम्हाला गव्हाचं पीठ टाकायचं नसेल तर अर्धी वाटी मैदा टाकू शकता. यामध्येच अर्धी वाटी मी बेसन पीठ टाकलेलं आहे. बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ या तुपामध्ये छान असा सुगंध येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अतिशय कमी ठेवायची आहे आणि कमी फ्लेमवरच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. अगदी 5 मिनटं. जेव्हा हे पीठ छान असं भाजून होतं तेव्हा अतिशय छान असा सुगंध आपल्या किचनमध्ये दरवळत असतो. बघू शकता आपलं हे पीठ पूर्णपणे आता भाजून झालेलं आहे आणि याने तूप सोडणं सुरू केलेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि यामध्ये अगदी थोडीशी विलायची पावडर टाकून घेत आहे. तुम्ही यामध्ये आवश्यकता वाटल्यास खवासुद्धा टाकू शकता. अगदी थोडीशी यामध्ये मी विलायची पावडर टाकलेली आहे. हा पेढा घरगुती पद्धतीने आणि अतिशय साध्या पद्धतीने आणि कमी साहित्यात कसा बनवायचा हे मी या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. यामुळे खूप कमी साहित्य हा पेढा बनवताना वापरलेला आहे. आता यामध्ये आपण 1 वाटी पिठी साखर टाकून घेऊया. ही पिठी साखर मी मिक्सरवरती छान अशी बारीकसर वाटून घेतलेली आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखर मिक्स करायच्या आधीच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि बंद केल्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान असं मिक्स केल्यानंतर यामध्ये गाठी बनतात. बघू शकता अशा पद्धतीने ह्या गाठीसुद्धा आपल्याला फोडून घ्यायच्या आहे. आपली कढाईसुद्धा गरम आहे, त्यामुळे हे मिश्रण छान असं मिक्स करत जायचं आणि याच्या गाठीसुद्धा फोडून घ्यायच्या. ही कढाई गरम असल्यामुळे तूप थोडं थोडं मेल्ट होतं, यामुळे यामध्ये दूध टाकण्याची आवश्यकता नाही. हे मिश्रण जर फार जास्त तुम्हाला कोरडं वाटत असेल तर यामध्ये 1 चमचा तूप किंवा 1 चमचा दूधसुद्धा तुम्ही टाकू शकता. बघू शकता यामधल्या सर्व गाठी मी इथे फोडून घेतलेल्या आहे. या मिश्रणापासून तुम्ही पेढे बनवू शकता, मिठाई बनवू शकता किंवा लाडूसुद्धा बनवू शकता. अर्धी वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ इथे आपण वापरलेलं आहे आणि यापासून 12 ते 15 पेढे तयार होतात. बघू शकता आपलं पेढ्यासाठी मिश्रण आता पूर्णपणे तयार झालेलं आहे. आपलं तूपसुद्धा मेल्ट होत आहे. आता हे सर्व मिश्रण पेढा बांधण्यासाठी एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. हे मिश्रण छान असं थंड करून घ्यायचं आणि नंतरच याचे पेढे बनायचे आहे. बघू शकता अतिशय मऊ असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये इथे तुम्ही पेढा बनवू शकता. मी अतिशय साध्या पद्धतीने पेढा कसा बनवायचा ते दाखवत आहे. अतिशय छोटासा उंडा घेऊन हाताने चपटं करायचं आणि त्यावरती पिस्त्याचा एक काप लावायचा. इथे तुम्हाला डेकोरेटिव्ह पेढे बनवायचे असेल तर पेढे मोल्डचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता. यामुळे बाहेर मिळतात अगदी तसेच पेढे तुमचेसुद्धा दिसणार आहेत.
हीच पद्धत वापरून मी इतरही पेढे इथे तयार करून घेत आहे. बघू शकता, अशा पद्धतीने हे सर्व पेढे तयार झालेले आहेत. हा पेढा पूर्णपणे थंड झाल्यानंतर मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. तोंडात टाकल्याबरोबर हा पेढा विरघळतो आणि खायला सुद्धा अतिशय चविष्ट आहे. तुम्हाला ही रेसिपी छान वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.